गेलता?
मशीन बघायला गेलो होतो आम्ही.
कसली मशीन बघितली?
अन्नाची अन्नाची बघायची ती खराब झाली.
हं? कुठली खराब झाली?
ती नीन आणलेलं.
कशी काय खराब झाली?
नाही आणली की मी.
कशी काय खराब झाली?
सायकल बी खराब झाली.
होय, सायकल खराब झाली. श्यामची आहे ना सायकल?
हा.
मग तू कशाला आणल्या?
मग हाती दिले की मी.
कोणाला दिल्या हत्ती?
चालला.
मग तुला येते का चालवायला सायकल?
ते
कुठे येत्या चालवायला?
हा.
येत्या तर का?
इथे ठेवायचा.
हां.
आणि इकडं वर वाची काय.
हं. मग आता कुठं चाललाय तू?
हा.
आता कुठं चाललाय सायकलीवरनं?
हा.
कुठं चाललाय आता तू?
मी तुझ्याकडे आलोय.
हं. मग आयला नाही गेला नाहीस?
हा.
आयला नाही गेला नाहीस?
थांब, नंतर जातो मी नंतर.
आणि ते पंक्चर झाल्या काय सायकल?
हा.
पंक्चर केला आहेस काय?
हा.
बघ. हं. मग पंक्चर झाल्या काय?
हा.
बघ बरं, पंक्चर झाल्या का? कशी पंक्चर झाल्या?
झाले.
झाले करून.
हे बघ झाले.
कुठं झाल्या?
पंचर झाले मी.
मग तुला काढायचं आहे नाही पंक्चर?
हं?
पंक्चर काढायचं आहे नाही?
पंचर.
पंक्चर.
पंचर कुठं आहे?
ते हवा गेल्या काय टायरातली?
हा.
टायरातली हवा गेल्या काय म्हणलं तुझ्या सायकलच्या, श्यामच्या सायकलच्या.
कुठली?
मग देत नाही का श्यामला सायकल? श्यामला सायकल देणार आहे का नाही तू?
सायकल देत नाही, हाती घेतली त्यामुळं.
मग हत्ती आणायच नाही का आपला आता?
हा.
हत्ती आणत नाही का तू? हां
हे राहते का?
हां.
राहते की ह्याला गाडी खेळायची. कशा बसायली?
त्याला राहू दे. हां.
कसं बस अरे पडते.
हं.
पडत येते.
कोण पडतंय?
शाप.
श्याम पडतोय?
हा.
मग तू पडत नाही का?
मी पडत नाही.
होय, पडत नाही.
असं शिकायला येते की.
शिकायला येतंय? हां, येते येते.
आली आली आली.
हम्म.
आणि मागे आणि पुढे गेली.
हम्म. येत्या येत्या. मग इकडे ये.
मग सायकल घेऊन आईला जा की आणायला.
हं?
आईला आणायला जातो सायकल घेऊन. जाणार का?
जाते.
जातो. आईला कुठं बसवणार तुम्ही?
हं?
कुठं बसवणार आईला?
हं?
आईला कुठं बसवणार?
इथं
बसतंय का?
बसती.
दोघंजण बसतंय?
असं चालवायला येत नाही मला.
मग कसं चालवणार तीच विचारायला तुला.
आ?
मग आईला कसं आणणार तू?
हं?
कसं आणणार? हं?
पेट्रोल संपले गाडीचं.
पेट्रोल संपले?
हा.
कसं काय बरं?
ठेव.
हलत्या.
असं.
हम्म.
आली आली गाडीची पेट्रोल.
हम्म. तुझं नाव काय आहे सांग की.
हं?
नाव सांग की.
शिंदा अंडा पोरेके.
हम्म, छान छान छान. टाळ्या बी आपणच वाजवायचं, नाव पण आपणच सांगायचं.
अंडा पोरेकर.
हम्म, भारी भारी भारी. मग श्यामला दे जाता सायकल.
नाही.
का?
छाती दिली की मी.
त्याला नको आहे आता हत्ती.
हा?
त्याला नको आहे आता हत्ती, सायकल पाहिजे. मग तुमचा तुमचा न्या म्हणाले हत्ती.
हा?
तुमचा तुमचा हत्ती घेऊन जावा म्हणते श्याम.
हम्म. अण्णा का लेट होत्या.
अं?
अण्णा करत होता असा.
होय, अण्णा करतोय होय. म्हणून तो करतोयस.
चांगलं.
कुठं? अरे गाडी उचलतोय काय?
हम्म.
हम्म? अरे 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 अरे.